तो मेन रस्ता होता ना, आपले सरळ जाऊ पुरा चेंज करून टाकलं. येते का नाही?
मग घ्यायलाच बोलवलं ना, येते का नाही ठेवून जातं.
मग तो ठेव. बरोबर सायकली मला आणतास ना मग एक सायकल. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Raju Bhavar vlogsमध्ये. तर आज आम्ही चाललो आहे रेश्माला आणायला. अं, रिक्षा घेऊन येणार आहे. तिथपर्यंत आम्ही चालत जाणार आहोत तलावापर्यंत. बघू नाही तर मग शिरसाळा जाऊ, तिथे येणार आहे संदीप आणि ते नितीन आहे, दोघंजण चाललो आहे. तलावावरती पोहोचलो, आता चाललो आहे. नितीन आहे. आता रिक्षा चालू आहे शिरसाळा. शिरसाळा तिथून संदीप येणार आहे घ्यायला.
A few moments later.
हाय मित्रांनो, तर संदीप आला रिक्षा घेऊन. आम्ही आता संदीपच्या रिक्षात चाललो. मी पुढे बसलो आहे आणि नितीन माघारी बसलो आहे. संदीपशी थोडं बोलायचं होतं तर पुढे बसलो आहे. आणि आता इथून आंबाडीवरून चाललो आहे, वजेश्वरीला आलो आहे. वजेश्वरीचा आता पुढं निघलो आहे आणि आंबा आंबाडीवरून दाभाड गाव बोलतात तिकडनं चाललो आहे. आणि इकडचा रस्ता जरा छोटा, इथून निघणार आहे direct Padgha road, C N G petrol. पाणी द्यायला संदीपला. चिल आहे का? चिल सांगायचं ना.
थंडीत आहे एकदम चिल्ला.
एकदम चिल मागायचा बरं.
केली पण अशीच होती, जास्त पिकेलच नाही.
हा, चालेल, ती पिकतील ती दादा. आता दादा इथून दाभाड रोड आहे तिकडनं चाललो आहे. आणि इकडे बकऱ्या पालन पण होतात. मोठ्या मोठ्या ज्या बकऱ्या असतात त्या इकडे रोड रस्ता निघणार आहे डायरेक्ट पडघ्याला, C N G petrol pump जवळ. आणि रात्रीचे थोड्या याल तर सांभाळून राहा इकडनं.
सी एन जी आहे ऑनलाईन इथं. शिर्डीला गेलतो आम्ही तेव्हा इथं आलतो सी एन जी टाकायला. हां, भाऊजीना ते. आज पडघ्याचा बाजार पण असेल.
बघ गाड्या.
बघ कशा लागल्यात लाईनशीर. आता पोचलोय पडघा, पडघा रोड. काम चालू आहे वाटतं. पेट्रोल पंप पडघा रोड. पडघ्यावरून आता इथून उसरवली.
किती? तीन किलोमीटर आहे.
हम्म, असेल तीन किलो असेल, तीन दोन. सी एन जी भरायला त्यांचीच गर्दी आहे जास्ती. आज आज बाजार आहे पडघ्याचा.
काढ व्हिडिओ काढ.
आपले कोण बरा.
हो ना.
त्यावर बरं आपल्या
हा, यो बाजार का मेन इकडं?
मच्छीवाले. मेन बाजार पुढून रस्ता आहे ना.
हा.
इथं मावरेवाले तो मेन रस्ता होता
हे आता.
सरळ जायचा का?
ना. आपले सरळ जाव, पुरा चेंज करून टाकले.
हा,
आपले सरळ टर्न मारायचा
हा, इथं पुरा हिसाब पुरा केलाय ते डोंगराचा. बघायला तर फील होत आहे.
आपले मुक्तच मारायचा का?
आपले सर.
हा
हा, इथून अरे
हा हा.
तेव्हा कसं नुसता कसाड होता ना इकडं. हा ना, बघ ना किती भराव केला इकडचा. पुरा चेंज करून टाकलंय. त्या गाड्या तिकडच्या, त्या मोठ्या गाड्या त्या तिकडची आता असेल. इथून टाकशील तरी पण जावल, तिथून टाकशील तरी पण जावल. घोडा आला का घोडा?
बघ थोडा पारा
तो हा गाडीवाला चाललाय तिकडचा.
आपल्या तिकडून तिकडून टाकले का?
इकडचा पुरा चेंज झालाय. तिकडच्या आला मी आलतो तेव्हा याच्या बोगद्याच्या खालच्या गेलो तू असं आलतो इकडचा रस्ता बनवता. हा,
Later.
पोचलो आता घरी. येते का नाही?
मग घ्यायलाच बोलवलं ना, येते का नाही, ठेवून जातो.
मग तो ठेवून जातो आम्ही. याला फिरायला होता तो आला. अरे फिरायला आलास ना तू?
मग फिरायला आलो ते.
फिरायला तू फिरायला सांग मी आज.
चाललोय लगेच रेश्माला घेऊन. थांबलो नाही जास्त घरी, थंडा आणि चाय पिला बस, लगेच निघलो. जास्त काय थांबलो नाही, सगळा टाईम झालता. आताच किती वाजलं? सहा वाजलं. पुरी जागा चेंज करून टाकली. आपण ना आता आराम केलास का? किती दिवस राहिले? एक हप्ता का?
एक एक
एक एक हप्ता राहिले ना आराम.
आराम केला का तब्येत
तब्येत नव्हती बरी. खोकला. वडपा वडपा रोड. हा कुठ्याला दाखवता सायकल्या. हा
गाडीचं त्याला दिवाळीला भेटत नाही ना कधी पण.
बरोबर सायकली मला आणतास ना मग एक सायकल असं लगेच सांगायला तर.
ते हाय ते त्याला चालव ना.
नदीचं
नाही का?
तुला
The next day.
कुठं आले का चेकअपला? चेकअपला तर तिथे. हा गावात झालं सगळं चेकअप ना, आता स्टेशनला चाललं. नाव द्यायचं आहे, चेकअप पण करायचं आहे. नाला सोपारा काय दोघांचं नाव?
सर्व.
सर्वोदय हॉस्पिटल. सर्वोदय हॉस्पिटलला दोघं खाजाल पटापट, गर्दी असते बरीच. काय कांदा पोहे दाखव. खा पटापट, तयारी कर. तयारी झाली, नंबर येतात ते वाजलं. हाय मित्रांनो, तर गुड मॉर्निंग. तर रेश्मा गेले दवाखान्यात चेकअपला, मी नाही गेलो दवाखान्यात चेकअपला. आज फक्त चेकअपला नाव दिलेलं आहे कधीच. पहिला नाव दिलं तर धानिव गावात दिलं तर तिथे नाव दिलं तर चेकअपला जायचे, आणि आता नालासोपाऱ्याला दिलेलं आहे नाव. आणि आज फक्त चेकअपला बोलवलं आहे, तर मी नाही गेलो. आज तुझी पोरगी गेले सोबत, करणची आई गेले, आणि सोनोग्राफीनं ते वगैरे सगळे झालेत. फक्त चेकअपला बोलवलं आहे आता.
चेकअप करून येणार आहे लगेच. तर मी चालू आहे कामाला. तर तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया लवकरच पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.